नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषद पुणे अंतर्गत भोर आणि मुळशी प्रकल्पामध्ये anganwadi सेविका व मदतनीस या पदाची जी जाहिरात आलेली आहे तर त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदेअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना भोर आणि मुळशी प्रकल्पांतर्गत anganwadi सेविका व मदतनीस पदांसाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. इच्छुक व पात्र महिला उमेदवारांसाठी ही उत्तम संधी असून अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. या ठिकाणी प्रकल्प भोर आणि मुळशी या अंतर्गत ह्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर भोर प्रकल्पांतर्गत anganwadi सेविका सात पदे आहेत, तर anganwadi मदतनीस बत्तीस पदे आहेत. mulasi anganwadi सेविका दोन पदे आणि anganwadi मदतनीस तेरा पदे अशी एकूण चौपन्न पदे या दोन प्रकल्पामध्ये भरली जाणार आहेत. आणि कुठल्या गावात अंगणवाडीमध्ये ही पदे भरली जाणार आहेत ते पाहण्यासाठी आपल्याला जाहिरात पाहायची आहे. जाहिरातीची लिंक मी तुम्हाला कुठं भेटणार आहे ते खाली सांगणार आहे. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जर अधिक शैक्षणिक पात्रता असल्यास त्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे, त्याचे तुम्हाला अधिकचे गुण मिळतील. मराठी भाषेचे ज्ञान अनिवार्य आहे. आवश्यक अटी व पात्रता: अर्जदार महिला असणे आवश्यक आहे. अर्जदार त्या महसुली गावातील स्थानिक रहिवासी असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष, विधवा उमेदवारांसाठी चाळीस वर्षापर्यंत सवलत. लहान कुटुंबाचा दाखला या ठिकाणी जास्तीत जास्त दोन अपत्ये सादर करणे आवश्यक आहे. विधवा किंवा अनाथ महिलांना दहा अतिरिक्त गुण दिले जातील. अर्ज करण्याची जी अंतिम तारीख आहे ती नऊ जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत असणार आहे. मानधन व सेवा अटी: ही पदे मानधननिष्ठ असून शासकीय सेवेसारख्या कोणत्याही सवलती लागू नाहीत. सेवा समाप्ती वय साठ वर्ष, बदली संधी नाही. पदस्थापना अस दिली जाईल त्याच गावात तुम्हाला या ठिकाणी नोकरी करायची आहे. अर्ज फक्त ऑनलाईन नेच स्वीकारले जातील. अर्जासोबत आवश्यक जे कागदपत्रे सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित करून अपलोड करणे आवश्यक आहे. कोणत्याही टप्प्यावर चुकीची माहिती आढळल्यास उमेदवार अपात्र ठरवले जातील. उमेदवारांनी कोणतीही खाजगी नोकरी किंवा राजकीय सहभाग या ठिकाणी टाळायचा आहे. अर्ज करताना योग्य माहिती आणि कागदपत्रांची काळजीपूर्वक तपासणी करावी. भरती प्रक्रियेतील कोणत्याही गैरप्रकार निदर्शनास आल्यास कारवाई करण्यात येईल अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. आणि आता सविस्तर जाहिराती पाहण्यासाठी आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला मी लिंक दिलेली आहे. या आर्टिकलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देण्यात आलेली आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला ह्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि या लिंकवर क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे एकात्मिक बाल विकास सेवा योजना जिल्हा परिषद पुणे यांची जी काही वेबसाईट आहे ती अशा प्रकारे ओपन होईल. यामध्ये खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता anganwadi सेवेतील पदांसाठी चालू भरती सूचना. यामध्ये तुम्हाला दोन सूचना दिसत आहेत. यामध्ये मुळशी आणि भोर या प्रकल्पांतर्गतच्या जाहिराती तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी जाहिरात पी डी एफ डाउनलोड करायच्यावरती क्लिक केल्यानंतर ती पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्याचा जो कालावधी आहे तो देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी पदं कुठल्या या जागेसाठी किती पदं आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची पण या ठिकाणी लिंक तुम्हाला देण्यात आलेली आहे, अर्ज करा. तर जाहिरात सविस्तर वाचल्यानंतर तुम्हाला अर्ज करा याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर अर्ज जो ऑनलाईन भरायचा आहे तो येईल. तर या ठिकाणी ग्रामपंचायत महसुली गाव या ठिकाणी रिक्त पदे अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्या ठिकाणी डायरेक्ट अप्लाय याच्यावरती क्लिक करायचं आहे. प्रत्येक गावाची लिंक या ठिकाणी तुम्हाला खाली पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. या आर्टिकलची लिंक आणि तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठीची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देत आहे, तिथं जाऊन तुम्ही ती जाहिरात डाउनलोड करून सविस्तर वाचा, नंतर या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करा. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.